विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय संघटन महामंत्री मिलिंदजी परांडे आता आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण देशातल्या वर्तमान परिस्थितीबद्दल चर्चा करणार आहोत. संघटनात्मक विश्व हिंदू परिषदेचे जे कामकाज आहे त्याबद्दल चर्चा करणार आहोत. मिलिंदजी, स्वागत आहे तुमचं.
जय श्रीराम.
सध्या एक चर्चेचा विषय आहे, बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत. शेख हसीना ज्या पंतप्रधान होत्या त्या पदच्युत झाल्या आहेत. विश्व हिंदू परिषदेची काय भूमिका आहे? विश्व हिंदू परिषद कसं पाहते याकडे?
खरं म्हणजे हे खूप दुर्भाग्यपूर्ण आहे की ज्या ठिकाणी हिंसक प्रवृत्ती वाढते त्या ठिकाणी कशा गोष्टी घडू शकतात आणि इस्लामिक जेहादी वृत्ती वाढल्यावर काय घडू शकते याचं जिवंत उदाहरण म्हणजे बांगलादेश आहे. बांगलादेशच्या सत्ता पालटाच्या सगळ्या आंदोलनामध्ये हिंदूंशी काही संबंधच नव्हता. तो सगळा संघर्ष सरकारच्या विरोधात होता. पण दुर्भाग्याने अनेक मुस्लिम तत्वांनी हिंदू समाजावर आक्रमण केले. अनेक मुलं, महिला यांच्यावर अत्याचार झाले, मारले गेले. अनेक हिंदूंची प्रतिष्ठानं जाळली गेलेली आहेत. हिंदूंचं नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून विश्व हिंदू परिषदेने याची निंदाही केलेली आहे, कारण तो दुसरा देश आहे. आपण स्वतः जाऊन काय करू शकतो याला एक मर्यादा आहे. पण इथे आपण आत्ता परवा गृहमंत्र्यांना भेटलो आणि आपण तीन मागण्या ठेवलेल्या आहे. एक तर भारत सरकारने बांगलादेश सरकारवर दबाव बनवला पाहिजे तीन गोष्टींकरता. एक म्हणजे तिथे असणारे हिंदू, त्यांची मंदिरं, त्यांची प्रतिष्ठानं, त्यांचं जीवन, मालमत्ता ह्याचं रक्षण करण्याकरता त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्यांच्या घरी कोणाचा मृत्यू झाला या आक्रमणामध्ये किंवा ज्या लोकांच्या संपत्तीचं नुकसान झालंय त्यांची नुकसान भरपाई झाली पाहिजे. आणि जे अनेक व्हिडिओ हे आलेले आहेत सोशल मीडियावर आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये अनेक लोक आयडेंटिफाय होऊ शकतात. त्यामुळे आयडेंटिफाय करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना सजा झाली पाहिजे. आणि जे भारतीय नागरिक आज तिथे आहेत आणि हिंदूंशिवाय सुद्धा अन्य शीख आहे, ख्रिश्चन आहेत, सगळे जे अल्पसंख्याक आहेत त्यांच्या रक्षणाकरता भारत सरकारने दबाव आणला पाहिजे, हा आम्ही मागणी केलेली आहे. आणि जे कोणी भारतामध्ये हिंदू शरण घ्यायला येतील त्यांच्या सेवेकरता विश्व हिंदू परिषद सिद्ध आहे.
केंद्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे. हे जे सरकार आहे केंद्र सरकार, हे ही जी परिस्थिती आहे ती योग्यपणे हाताळते असं वाटतंय?
मला वाटतंय की खूप सेन्सिटिव्ह विषय आणि दुसऱ्या देशातल्या विषयाबद्दल विचार करायचा आहे, त्यामुळे केंद्र सरकार ही परिस्थिती चांगलं हाताळते असंच आमचं मत आहे. आणि म्हणून कोणीही आक्रस्ताळेपणाने काही वेगळं बोलणं करणं हे धोक्याचं सुद्धा आहे. कारण आज आपण पाहतोय की बांगलादेशच्या या घटनांनंतर अनेक कम्युनिस्ट लोकांनी, मुसलमान लोकांनी, मुसलमानांच्या एका वर्गाने सोशल मीडियावर अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे की भारतात सुद्धा असं घडलं पाहिजे, आम्ही त्याची वाट पाहतोय.
त्यामुळे भारतातली सुद्धा परिस्थिती चिघळली पाहिजे असा प्रयत्न करणारी अनेक शक्ती आहेत. अनेक शक्ती भारतामध्ये आहेत की ज्यांना हिंदूंना समोर येऊ द्यायचं नाही आहे, आणि अशा शक्ती जगामध्ये आहेत की ज्यांना भारताला समोर येऊ द्यायचं नाही आहे. या दोन्ही शक्तींनी हातमिळवणी करून भारतातलं वातावरण कसं बिघडेल ह्याच्याकरता प्रयत्न करत आहेत. त्यामुळे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये खूप सांभाळून याच्यामध्ये पुढे गेलं पाहिजे. आणि मला वाटतं की असं जर कोणी आवाहन करत असेल की भारतात सुद्धा असं घडावं, तर मला वाटतं हिंदू समाजाने याचा विचार केलाच पाहिजे की जर असं कोणी जर भारतात करायचा प्रयत्न केला तर हिंदू समाज स्वतःच्या संरक्षणाकरता काय करेल याची सिद्धता हिंदू समाजाने ठेवली पाहिजे.
विश्व हिंदू परिषदेनं आंदोलन उभं केलं होतं राम मंदिराचं, राम मंदिराचं निर्माणही झालंय, पण ज्या अयोध्येमध्ये राम मंदिराचं निर्माण झालं तिथे हिंदुत्ववादी विचाराच्या उमेदवाराचा पराभव झाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, कसं पाहताय?
कसं आहे, खरं म्हणजे तिथे ज्या अनेक विधानसभा आहेत तर अयोध्येच्या विधानसभेमध्ये हिंदूची हार झालेली नाही आहे. त्यामुळे हे एक सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. बाकी जे अन्य चार पाच विधानसभा आहेत त्या ठिकाणचं मतदान काही ठिकाणी हे हिंदुत्वाकरता अनुकूल गेलेलं नाही आहे. मी जसं म्हटलं थोड्या वेळ आधी की हिंद भारतामध्ये अशा ज्या शक्ती आहेत की ज्या हिंदू समाजाला पुढे येऊ इच्छित नाही, आणि म्हणून अनेक लोकांनी खोट्या आवया उठवल्या की संविधान बदललं जाईल जर चारशे सीटा आल्या तर, किंवा अजून जातीचा भाव वाढवण्याचा प्रयत्न केला. तर हे जे हिंदू समाजाला तोडण्याचा प्रयत्न करतात ते त्यांना एवढं माहिती आहे की जर हिंदू समाजाचा दुर्गती करायची असेल तर हिंदूला हिंदूच्या विरुद्ध लढवलं पाहिजे. आणि म्हणून अशा गोष्टींना हिंदू समाजाने फशी पडण्याची गरज नाही आहे. हिंदुत्वाचं वातावरण जेवढं प्रबल राहील तेवढ्या अशा गोष्टी नाकाम होतील. आणि म्हणून आपला प्रयत्न हाच आहे, केवळ इलेक्शन हा विषय नाही आहे, हिंदू कल्याणाकरता, हिंदू रक्षणाकरता, भारताच्या उत्थानाकरता हिंदू समाजाने जातींमध्ये न वाटलं जाता हिंदू म्हणून एक होऊन जगण्याची आवश्यकता आहे. कारण हिंदू बहुमती असलेला देश आहे, हिंदू हित हेच देशाचं हित आहे. आणि मतदान हे केवळ अधिकार नाही आहे, प्रत्येकाचा तो ते कर्तव्य आहे. दुर्भाग्याने हिंदूंच्या मतदानाचं प्रमाण घटलेलं आहे आणि मुसलमान समुदायाने हिंदू शक्तींना हरवण्याकरता एकत्र येऊन हिंदूंना हरवण्याकरता मतदान केलेलं आहे. हे हिंदू समाजाने समजून घेण्याची गरज आहे. त्यामुळे मतदान हा केवळ अधिकार नाही आहे तर ते कर्तव्य आहे. म्हणून राष्ट्रहिताकरता, देशहिताकरता हिंदू भावनेने मतदान केलं पाहिजे, हे खूप आवश्यक आहे.
जनसंख्या असंतुलन असंतुलनाचा जो विषय आहे तो वारंवार विश्व हिंदू परिषदेकडनं बोलला जातो बैठकांमध्ये, कार्यक्रमांमध्ये, नेमका काय विषय आहे?
तीन चार कारण आहे. आज आपण जर पाहिलं तर दोन हजार अकराची जी जनगणना झाली त्याच्यामध्ये पहिल्यांदा दोन हजार वर्षाच्या पेक्षा जास्त पहिल्यांदा हिंदूंची लोकसंख्या ऐंशी टक्क्यापेक्षा कमी झाली आहे भारतामध्ये. आज जे भारताचं स्वरूप आहे, जिथे इथली संस्कृती आहे, इथला टॉलरन्स आहे, इथला सगळ्या प्रकारचा जो सहनशीलता आहे आणि ज्या प्रकारचं संविधान आणि सगळं काही आहे, हा देश हिंदू बहुल आहे म्हणून आहे. आणि म्हणून हिंदू जनसंख्या टिकणं खूप आवश्यक आहे. ती पहिल्यांदा कमी झाली. याची चार प्रमुख कारणं आता दिसतात आहे. पहिलं म्हणजे आज मुसलमानांची जी घुसपैठ बांगलादेश आणि म्यानमारमधनं झाले, रोहिंग्या मुसलमान आणि बांगलादेशी मुसलमान यांचा आपल्या संविधानावर विश्वास नाही, यांचा आपल्या देशावर प्रेम नाही आहे. असे हिंसक गतिविधी आणि मानसिकता असलेले लोक यांची संख्या जर देशामध्ये वाढली तर भारताच्या अंतर्गत सुरक्षेला सुद्धा खूप मोठा धोका आहे. आणि म्हणून असे करोडो मुसलमान आज भारतामध्ये शिरले, हे एक पहिलं कारण आहे भारताच्या जनसंख्येमध्ये हिंदूंचं प्रमाण घटण्याचं. दुसरं म्हणजे आज आपण जर पाहिलं तर लव जेहाद हा जो एक मुसलमानांच्या एक वर्ग मुसलमान समाजाचा प्रयत्न करतोय, त्याच्यामध्ये लाखो मुली हिंदू मुली पळवल्या जातात आहे. कोणतीही हिंदूंची जाती असं म्हणू शकत नाही, कोणत्याही भाषेचा हिंदू असं म्हणू शकत नाही, कोणत्याही संप्रदायाचा हिंदू असं म्हणू शकत नाही की आमच्या मुली पळवल्या जात नाही. आणि म्हणून हा खूप मोठा धोका आहे. म्हणजे मागच्या वर्षी के गृह खात्याने जे पार्लमेंटमध्ये आकडे दिले जुलै ऑगस्टमध्ये, त्यांनी म्हटलं की मागच्या अडीच वर्षामध्ये भारतामध्ये तेरा लाखापेक्षा जास्त महिला या मिसिंग गेलेल्या आहेत. तर या ज्या मिसिंग गेल्या किंवा गायब झाल्या महिला, तेरा लाख हा भयानक मोठा आकडा आहे. ह्याच्यामध्ये तीन लाखापेक्षा जास्त अठरा वर्षाच्या खालच्या मुली आहेत आणि तीन लाखापेक्षा म्हणजे शेष दहा लाख या त्याहून मोठ्या महिला आहेत. तर ह्याच्यातला एक खूप मोठा आकडा हा लव्ह जिहादला सुद्धा बळी गेलेल्यांचा आहे. त्यामुळे दुसरं कारण आहे की ज्याच्यामुळे आपली जनसंख्येचं असंतुलन होत आहे. त्यामुळे लव्ह जिहाद सारख्या गोष्टींना कठोरपणे रोखण्याची गरज आहे आणि प्रत्येक समुदायाने आपल्या समुदायामध्ये घरो घरोघर याची चर्चा करण्याची गरज आहे की आपल्या मुलींनी आपल्या धर्मामध्येच विवाह केला पाहिजे. आज मुसलमान बनण्याचे काय भयानक परिणाम आहे हे सुद्धा समजवलं पाहिजे. तिसरा विषय जो येत आहे तो म्हणजे ख्रिश्चनांच्या माध्यमातून जे मिशनरी काम करत आहेत. आज हजारो हजारो संघटना आज हिंदूला आपल्या धर्मापासून भ्रष्ट करण्याकरता काम करत आहेत. मागच्या दोन हजार तेवीसच्या एप्रिल महिन्यापर्यंत केंद्र सरकारने जवळजवळ वीस हजारापेक्षा जास्त एनजीओचा एफ सी आर ए थांबवलेला आहे. कारण की अशा हजारो संस्था भारतात काम करत आहेत की ज्या हिंदूंना बाटवण्याचं काम करत आहेत. तर विदेशातून येणाऱ्या धनाच्या बळावर हे केलं जात आहे. म्हणून एफ सी आर ए रूलमध्ये फॉरेन कॉन्ट्रीब्युशन रेग्युलेशन ऍक्टच्या निमित्ताने हा जो सगळा प्रयत्न सुरू आहे त्याला रोखण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने केला आहे. मला वाटतं केंद्र सरकारचं ह्याच्याकरता अभिनंदन केलं पाहिजे. पण आपल्या समाजामध्ये हे जे मतांतरणाचे प्रयत्न होतात ते हिंदूंना बाटवण्याचे, तर प्रत्येक हिंदूंनी जागृत होऊन याला थांबवलं पाहिजे. आणि चौथा जो विषय की ज्याची चर्चा हिंदू करत नाही तो म्हणजे बर्थ रेट, जन्मदर. आज आपल्या भारताचा जे मध्ये पेपरमध्ये आकडे आले होते की भारताचा जन्मदर दोन हजार एकवीस मध्ये वन पॉईंट नाईन टू होता. याचा अर्थ प्रत्येक घरामध्ये दोन पेक्षा सुद्धा कमी मुलं आज जन्माला येतात आहे. दोन पेक्षा कमी म्हणजे काय, एक किंवा अशी मुलं जन्माला येतात आहे. एक रिप्लेसमेंट रेट नावाचा एक आकडा आहे, हा शास्त्रीय आकडा आहे, जगभर तो सारखाच आहे. तो म्हणजे कोणत्याही समुदायाचा बर्थ रेट हा टू पॉईंट वन किमान असला पाहिजे. म्हणजे प्रत्येक समुदायामध्ये किमान दोन तीन मुलं असली पाहिजे. पॉईंट वन असा काही मुलगा किंवा मुलगी नसते, तर दोन किंवा तीन मुलं असली पाहिजे. म्हणजे आई वडील जर वारले तर दोन्ही लोकसंख्या कमी झाली, मग दोन मुलं किमान घरात असतील तर पुन्हा तो आकडा भरला गेला, म्हणून याला रिप्लेसमेंट रेट म्हणतात. ज्या समुदायाचा जन्मदर टू पॉईंट वनच्या खाली जातो त्या समुदायाला एका मर्यादेनंतर नाश होतोच त्याचा. किती वर्ष लागू शकतील? आज जर भारताचा जन्मदर वन पॉईंट नाईन टू आहे, दोन हजार पंधराचे आकडे की मुसलमानाचा जन्मदर टू पॉईंट फाईव्ह होता दोन हजार पंधरा मध्ये. आत्ता आकडे नवीन यायचे, तो काही जणांचा एस्टिमेट आहे की मुसलमानांचा जन्मदर टू पॉईंट थ्री पर्यंत आलेला आहे. आपण टू पॉईंट थ्री धरावा, टू पॉईंट फाईव्ह धरावा, कोणताही धरावा, आणि भारताचा जर वन पॉईंट नाईन टू असेल तर हिंदूचा जन्मदर हा त्याहूनही कमी झालेला आहे. याचा अर्थ average one point nine two येण्याकरता. आणि म्हणून हिंदू समाजाने खूप गंभीरपणे याचा विचार केला पाहिजे आणि प्रत्येक हिंदूच्या घरामध्ये दोन तीन तरी मुलं असलीच पाहिजे ह्याचा आग्रह हा केला पाहिजे. आज आपली कुटुंब तुटतात आहे. आज जे फॅमिली कोर्टामध्ये आकडे येतात आहे त्याच्यामध्ये खूप मोठा आकडा हा कुटुंब तुटण्यांचा आहे. आणि म्हणून हिंदू समाजाने जन्मदर आणि कुटुंबाचा विच्छेद जो होतो या दोन प्रश्नाबद्दल सर्वच जाती बिरादरींमध्ये, संप्रदायांमध्ये हिंदू समाजाने खुली चर्चा करून आपल्या नवदंपतींचं मार्गदर्शन करण्याची गरज आहे. कारण जर विवाह तुटला तर धर्म सुद्धा बुडेल. आणि म्हणून मला वाटतं की हे असे प्रश्न आहे की हिंदू समाजाने खूप गंभीरपणे याचा विचार केला पाहिजे. याच्यामुळे आपल्या जनसंख्येमध्ये सुद्धा असंतुलन निर्माण होतंय, आपल्या समाजाची व्यवस्था सुद्धा बिघडते. आणि म्हणून हिंदू समाजाची जबाबदारी आहे की या विषयांची चर्चा घरामध्ये व्हावी, राष्ट्रीय आणि सामाजिक विषयांची चर्चा लहान मुलांसोबत सगळ्यांसोबत झाली पाहिजे घरामध्ये, तर आपलं राष्ट्रीय चरित्र विकसित होईल. आज हिंदूचं राष्ट्रीय चरित्र खूप कमजोर झालेलं आहे. देशहित, राष्ट्रहित, समाजहित, धर्महिताकरता मी वागलं पाहिजे.
प्रसंग पडला तर स्वतःचं नुकसान करून वागलं पाहिजे की जेणेकरून देशाचं हित होईल. मला वाटतं हिंदू समाजाने या गंभीर प्रश्नांबद्दल विचार करण्याची आज आवश्यकता आहे.
तुम्ही आता बोलताना असं म्हटलंय की बांगलादेशी घुसखोर किंवा इतर घुसखोर मुसलमान जे आहेत त्यांचा संविधानावर विश्वास नाही, पण एक विरोधकांकडून एक सातत्याने आरोप असा होत असतो की भाजपचा किंवा संघ परिवाराशी निगडीत ज्या ज्या काही संघ संस्था आहेत, संघटना आहेत, यांचा संविधानावर विश्वास नाही आणि हे संविधान बदलणार आहेत. खरंच तशी प्लॅनिंग सुरू आहे का संविधान बदलण्याची?
मला वाटतं की भाजपचा तर मी काही प्रवक्ता नाही आहे, पण मागच्या दहा वर्षापासून सत्तेत
विश्व हिंदू परिषदेवर आरोप होतो असा की संविधानाच्या विरोधात काम करतात.
प्रश्नच नाही. आज आपण जी सेवा कार्य करतोय, आज आपली सेवा कार्य साडेचार हजारापेक्षा जास्त चालू आहे आणि समाजातल्या अनुसूचित जाती आणि जनजातींकरता सर्वाधिक सेवा कार्य आपण चालवतोय. आज लाखो लोक त्याचे बेनिफिशियरीज आपल्या ऍक्शन्स बोलतात आहे. राम जन्मभूमीचं प्राणप्रतिष्ठा झाली, त्याच्यामध्ये सोळा कुटुंब देशभरातली बोलवून पूजेमध्ये बसवली होती गर्भगृहाच्या तिथे. कशाकरता बसवली होती की सर्व जाती, बिरादरी, भाषा, पंथ, संप्रदाय हे एक आहेत हे मानणारे आम्ही आहोत. जेव्हा शिलापूजन झालं एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये कामेश्वरजी चौपाल या तथाकथित मागासवर्गीय समाजाच्या हातून सर्व जगद्गुरूंच्या उपस्थितीमध्ये शिलापूजन झालं. तर विश्व हिंदू परिषद संपूर्ण हिंदू समाज एक आहे हे नुसतं बोलत नाही तर तसं आपण वागतो सुद्धा आहे. आणि म्हणून संविधान बनवलं गेलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याचा पूर्ण सन्मान आपल्या हृदयामध्ये आहे आणि आपली कुठलंही वक्तव्य हे त्याच्या विरोधात नाही, आपलं आचरण सुद्धा त्याच्या विरोधामध्ये नाही, हे समजून घेतलं पाहिजे. आणि संविधान हे हटवणारे असं बोलणाऱ्यांनी पाहिलं पाहिजे की दोन इलेक्शन लढून जे सत्तेत बसलेले लोक आता ते तिसऱ्यांदा पुन्हा आलेले आहेत, यांनी दहा वर्षात तर कधीच याच्याकरता कुठलंच पाऊल उचललं नाही. संविधानाच्या रक्षणाकरता त्यांनी पाऊल उचललं. आणि जे जे कोणी आज संविधानाला खूप झेंडा घेऊन फिरत आहेत, जे विरोधी पक्षाचे लोक आहेत किंवा संघटना आहेत, यांच्याच हातून इमर्जन्सी लादली गेली, हे सुद्धा विसरलं नाही पाहिजे. सर्व मूलभूत अधिकार ते ताळ्यावर बसवण्याचं काम ह्यांनी केलं. त्यामुळे बोलणं ह्यांचं वेगळं आहे आणि करणी खूप वेगळी आहे. केवळ हा एक अपप्रचाराचा भाग आहे.
हिंदुत्ववादी विचारांचं सरकार केंद्रामध्ये सत्तेत आहे, समाधानी आहे विश्व हिंदू परिषद कामकाजावर?
मला वाटतं खूप चांगली कामं झालेली आहेत. त्यांच्याच कालखंडामध्ये रामजन्मभूमीच्या मंदिराला सहयोग झाला, तीनशे सत्तर धारा हटली. त्याच्यानंतर मला असं वाटतं की अशी अनेक कामं झालेली आहे. सात आठ राज्यांमध्ये धर्मांतरण विरोधी कायदा आलेला आहे. तर आमची अपेक्षा आहे की याहूनही अधिक कामं व्हावीत, ती होतील सुद्धा आम्हाला विश्वास आहे. एक म्हणजे गोरक्षेचा का कायदा आला पाहिजे.
वक्फ बोर्डाचा आत्ता कायदा आणला गेला आहे, कारण वक्फ बोर्डाला खूप असीमित अधिकार दिले गेलेले आहेत आणि हिंदू मंदिरं गावाची गावं कब्जात घेण्याचा प्रयत्न ते करत आहेत. त्यामुळे त्याच्याकरता त्यांनी बिल आत्ता आणलेलं आहे. आणि त्यासोबतच जस मतांतरणाच्या विरोधात म्हणजे धर्मांतरणाच्या विरोधात कायदा हा केंद्रीय स्तरावर सुद्धा आला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. तर हे सगळे विषय घेऊन आम्ही सुद्धा सरकारशी सुद्धा संवाद करतोय, समाजामध्ये सुद्धा वातावरण बनवतोय.
अ, विश्व हिंदू परिषदेला आता साठ वर्ष पूर्ण होत आहेत. अ, पुढचं काय अ, नियोजन आहे किंवा पुढच्या अ, कशी वाटचाल असणार आहे संघटनेची?
एकतर या महिन्यामध्ये जवळजवळ सात हजारापेक्षा जास्त प्रखंडांमध्ये खूप भव्य कार्यक्रम षष्टीपूर्तीच्या निमित्ताने होणार आहे. या चोवीस ऑगस्ट ते एक सप्टेंबरच्या या आठ नऊ दिवसांमध्ये पूर्ण देशभरामध्ये हा आमचा साठ वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्ताने केलेला कार्यक्रम आहे. आमचं प्रत्येक जिल्ह्यामध्ये सेवा कार्य उभं राहिलं पाहिजे हा प्रयत्न आहे. या वर्षभरामध्ये आमच्या षष्टीपूर्ती वर्षामध्ये आम्ही चारशे नवीन प्रकल्प उभे केलेत देशभरामध्ये, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये, स्वास्थ्याच्या क्षेत्रामध्ये आणि त्याच्यासोबतच रोजगार. जसं विश्व हिंदू परिषद आर्थिक संघटना नाही आहे, पण मागच्या वर्षी आम्ही चौदा हजार युवक युवतींना स्वरोजगार आणि रोजगार दिलेला आहे. तर हे आम्ही पूर्ण देशभरात हे काम वाढवणार आहोत. तिसरा विषय की हिंदू मंदिरच फक्त सरकारी नियंत्रणामध्ये आहेत, कुठल्याही मस्जिदी चर्च हे सरकारी नियंत्रणात नाही. तर आमचा प्रयत्न हा राहणार आहे की सरकारच्या नियंत्रणामधनं हिंदू मंदिरांची मुक्ती आणि हिंदू मंदिरं संपूर्ण समाजाच्या सहभागाने, सर्व जाती बिरादरींच्या सहभागाने ही हिंदू समाजाने चालवली पाहिजे, ह्याच्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. गोरक्षा कानून आला पाहिजे, धर्मांतरण विरोधी कानून आला पाहिजे, ह्याच्याकरता आम्ही जागरण करणार आहोत. आणि आज समाजाला तोडण्याचे जे प्रयत्न अनेक चालू आहेत, विषमता पसरवण्याचे, हिंदूला हिंदूच्या विरुद्ध लढवण्याचे, तर समाजामध्ये एकात्मता निर्माण व्हावी, हिंदू समाज अनेक आपल्या कुरीतींपासून मुक्त व्हावा. जसं हुंड्याचा विषय आहे किंवा व्यसनांचा विषय आहे, हा हिंदूमध्ये चालू आहे. तर अशा सामाजिक कुरीती, जातीभेदाचे काही ठिकाणी अजूनही दोष आपल्या समाजामध्ये आहेत, तर अशा सगळ्या कुरीतींपासून हिंदू समाज मुक्त व्हावा, हिंदू समाज एकात्म व्हावा, सामाजिक समरसतेच्या आधारावर उभा राहावा, शोषणापासून मुक्त व्हावा, ह्याच्याकरता सुद्धा विश्व हिंदू परिषद भविष्यामध्ये काम करेल. आणि म्हणून हिंदू संस्कार हिंदूमध्ये दृढ व्हावे. जे भोगवाद वाढल्यामुळे कुटुंब विच्छेदनाचे विषय वाढत चाललेले आहेत, तर कुटुंब प्रबोधन आपल्याकडनं व्हावं असे प्रयत्न आमच्याकडनं होतील.
तर हे होते मिलिंदजी परांडे परांडे जे अ, विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय संघटन महामंत्री आहेत. बांगलादेश हिंसाचारासह जनसंख्या असंतुलन आणि अ, विश्व हिंदू परिषदेची आगामी वाटचाल कशी असणार आहे याबद्दल त्यांनी आपल्याशी संवाद साधला. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल रेंडेसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, Buldhana.